अहिल्यानगर जिल्ह्यात बारा विधानसभा मतदारसंघ आहेत, म्हणजे जिल्ह्याला बारा आमदार आहेत. हे जे मतदारसंघ आहेत ते दोन हजार आठ साली पुनर्रचनेत निर्माण झाले आहेत. एकूण लोकसंख्येच्या आधारावर मतदारसंघ तयार होत असतो. एखादा मतदारसंघ तयार करण्यास साधारण दहा लाखांच्या आसपास लोकसंख्या असावी लागते असं म्हटलं जातं. यात आता नगर तालुक्याचा जर विचार केला तर हा तालुका विभाजित होऊन काही भाग पारनेरला, काही भाग राहुरीला तर काही भाग श्रीगोंदा मतदारसंघाला जोडला गेला. त्यामुळे नगर तालुक्याला स्वतंत्र एक आमदार नसल्यानं नागरिकांना म्हणजे तालुक्याला या अनेक फायद्यापासून वंचित राहावं लागत आलं आहे. नगर तालुक्याचा सेपरेट मतदारसंघ आजवर का झाला नाही? आता आगामी पुनर्रचना कधी होणार आहे? यामध्ये नगर तालुक्याचा सेपरेट मतदारसंघ निर्माण होऊ शकेल का? यासाठी काय अटी आहेत आणि या अटी नगर तालुका पूर्ण करेल का? नगर तालुक्याचा जर सेपरेट मतदारसंघ झाला तर कुणाला फायदा आणि कुणाला तोटा होऊ शकतो? पाहूयात सविस्तर. नमस्कार, मी विजय गोबरे, तुम्ही पाहतात charchahonarach युट्यूब चॅनल. मित्रांनो, सध्या नगर तालुका हा विभाजित होऊन श्रीगोंदा, पारनेर, राहुरी तालुक्यात जोडलेला गेला आहे. त्यामुळे बऱ्याचदा या नगर तालुक्यातील जोडलेल्या भागासाठी राजकीय उदासीनता या सदर लोकप्रतिनिधींची दिसून येत असल्याचं बोललं जातं. त्यामुळे नगर तालुक्याचा पाहिजे तसा विकास झालेला नाही. मित्रांनो, आपण येथे आधी नगर तालुक्याचा आता स्वतंत्र मतदारसंघ तयार होऊ शकतो का ते एकदा पाहू आणि त्यानंतर याचा फायदा नेमका कुणाला होईल, तोटा कुणाला होईल ते एकदा पाहू. दोन हजार आठ साली ही मतदारसंघाची पुनर्रचना झाली होती. आता साधारण दोन हजार सव्वीस पर्यंत ही पुनर्रचना असणार आहे. म्हणजेच आता ज्या आगामी निवडणुका येतील, आमदारकीच्या अर्थाच्या विधानसभेच्या निवडणुका येतील, त्यामध्ये नगर तालुका हा स्वतंत्र मतदारसंघ होऊ शकतो. कोणताही मतदारसंघ हा लोकसंख्येच्या हिशोबाने बनतो. एखादा मतदारसंघ तयार करण्यास साधारण दहा लाखांच्या आसपास लोकसंख्या असावी लागते असं म्हटलं जातं. दोन हजार अकरा साली जी जनगणना झाली होती त्यामध्ये नगर तालुक्याची लोकसंख्या होती सहा लाख चौऱ्याऐंशी हजार, म्हणजे जवळपास सात लाख. कोरोनामुळे दोन हजार एकवीस ला जनगणना झाली नाही, लवकरच जनगणना होऊ शकते. आता दोन हजार पंचवीस सुरू आहे. दोन हजार अकरा नंतर दोन हजार पंचवीस पर्यंत म्हणजे पंधरा वर्षामध्ये तालुक्याची लोकसंख्या तीन लाखांनी वाढली असू शकते असं जाणकार सांगतात. म्हणजेच नगर तालुक्याची लोकसंख्या आता दहा लाखांच्या घरात गेली असेल. त्यामुळे आता नगर तालुक्याचा एक सेपरेट मतदारसंघ बनू शकतो, म्हणजे नगर तालुक्याला स्वतंत्र एक आमदार मिळू शकतो. याचा अर्थ अहिल्यानगरमध्ये आता तेरा मतदारसंघ निर्माण होऊन आमदारांची संख्या तेरा होईल.
आता जर हा सेपरेट मतदारसंघ झाला तर यामध्ये nileshlanke यांचा तोटा होऊ शकतो, तर sandeshkarle, मंत्री विखे पाटील, आमदार shivajikardile किंवा कोतकर कुटुंबियांचा फायदा होऊ शकतो. nileshlanke यांना पारनेर प्लस पारनेरला जोडलेला नगर तालुक्याचा काही भाग या भागातील मतदान होतं. यात नगर तालुक्यातून त्यांना मोठं लीड भेटतं. परंतु जर नगर तालुका स्वतंत्र झाला तर मात्र केवळ पारनेरमध्ये त्यांना मोठी टक्कर मिळू शकते. तर दुसरीकडे sandeshkarle यांना आमदारकीची संधी मिळू शकते, कारण त्यांचा या तालुक्यात मोठा होल्ड आहे. विधानसभेच्या निकालात ते दिसूनही आलं. मोठमोठे नेते टक्कर द्यायला असतानाही त्यांनी बरीच मतं घेतली होती. त्याचप्रमाणे जर आमदार shivajikardile यांनी नगर तालुक्यातून लढायचं ठरवलं तर त्यांचा नगर तालुक्यात किती मोठा होल्ड आहे हे वेगळं सांगण्याची गरज नाही. त्यामुळे त्यांचा हक्काचा मतदारसंघही बनू शकतो. त्यायोगे विखे पाटील यांचा होल्ड येथे राहू शकतो. याशिवाय आणखी एक शक्यता अशी की आमदार शिवाजीराव कर्डिले यांचे जावई माजी महापौर sandeepkotkar यांना येथे आमदारकीसाठी उभे करू शकतात असे म्हटलं जातं. तसंही आता नगर शहरासाठी ते इच्छुक होते हे सगळ्याला माहिती आहे. किंवा या सगळ्यामध्ये एखाद्या उदयोन्मुख नेत्यासही संधी मिळू शकते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच कळवा. पुन्हा भेटू नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.